आज आपल्या महाविद्यालयामध्ये लोकराजा, लोककल्याणकारी राजा, प्रजाहितदक्ष राजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सामाजिक न्याय दिन आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. या निमित्तानं या ठिकाणी विविध विभागांचे उपप्राचार्य, विभाग प्रमुख, विषय शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकेतर सेवक आणि शिक्षक बंधू आणि भगिनी उपस्थित आहेत. नुकतंच आपल्या मनोगतातून राजर्षी शाहू महाराजांच्या जीवन कार्यावर आणि कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकत असताना माझे सहकारी कोल्हे सर यांनी त्यांच्या सर्वांगीण कार्याचा या ठिकाणी आढावा घेतला. एकेकाळी या भारतामध्ये राजेशाही व्यवस्था होती, आज आपण लोकशाही व्यवस्थेमध्ये वावरत आहोत. परंतु राजेशाही व्यवस्थेची एकूण दीर्घ परंपरा जर आपण पाहिली तर ही थोडीशी हुकुमशाहीकडे जाणारी अशा पद्धतीची असायची. त्याला अपवाद ठरलेले जे हाताच्या बोटावर मोजता येतील असे दोन तीनच राजे आहेत की ज्या राजांनी खऱ्या अर्थानं लोकांसाठी आपली सत्ता राबवली, जनतेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य जे आहे, आपली सत्ता जी आहे ती वापरली. ज्यामध्ये पहिले राजे जर कोण असतील जे या महाराष्ट्राच्या भूमीला लाभलेले एक वरदान आपण म्हणतो ते छत्रपती शिवाजी महाराज असतील. त्यानंतरचे दुसरे राजे जे या महाराष्ट्राचं एक भूषण मानलं जातं आणि परराज्यात जाऊन ते त्यांनी महाराष्ट्राची एक ध्वजा रोवली ते म्हणजे सयाजीराव गायकवाड, जे आधुनिक काळातील राजे मानले जातात. आणि तिसरे राजे म्हणजे राजर्षी शाहू महाराज, की जे खऱ्या अर्थानं लोकांसाठी, लोकांच्या कल्याणासाठी सगळ्या प्रकारची धोरणं राबवत होते आणि म्हणून त्यांना आधुनिक काळातील लोककल्याणकारी राजे असं म्हटलं जातं. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरांनी थोडंसं भाष्य केलं. सामाजिक न्याय नावाची जी गोष्ट असते त्या सामाजिक न्यायाचे खऱ्या अर्थानं जर प्रणेते या महाराष्ट्रातील कोण असतील तर ते राजर्षी शाहू महाराज आहेत. की समाजातील उपेक्षित, वंचित, दीनदलित, महिला, अबला, अपंग, विकलांग या सर्वांना सुदृढ समाजाच्या बरोबरीनं जर आणायचं असेल तर त्यांना अधिकचे लाभ दिले पाहिजे. या दूरदृष्टीच्या राजानं त्या काळी ओळखलं आणि आपल्या परगण्यामध्ये आरक्षणाचं धोरण त्यांनी प्रथमतः राबवलं. त्याच बरोबरीनं ज्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आपण आज शिकत आहात त्या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर ज्या वेगवेगळ्या विचारांचा आणि वेगवेगळ्या महान व्यक्तींचा प्रभाव होता त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज यांचं हे अग्रक्रमानं नाव घ्यावं लागतं. आणि वसतिगृहयुक्त शिक्षण नावाची जी संकल्पना रयतेमध्ये राबवली गेली त्याची मूळ प्रेरणा राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूर परगण्यात चालवली जाणारी विविध जाती समूहांसाठीची वसतिगृह आहे. या वसतिगृहानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या घटकातील मुलांना शिकता आलं. वसतिगृहयुक्त शिक्षण जे आहे ती संकल्पना या ठिकाणी प्रत्यक्षात राबवली गेली. आणि म्हणून सर्वात प्रथम जे या ठिकाणी बोर्डिंग स्थापन केलं गेलं त्याला कर्मवीर भाऊराव पाटलांनी राजर्षी शाहू बोर्डिंग असं नाव दिलं. रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेला जी एक घटना कारणीभूत ठरलेली आहे ती फार महत्वाची आहे. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस ला रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली असं आपण म्हणतो, परंतु खऱ्या अर्थानं त्याची उद्घोषणा जी झाली आहे ती त्यापूर्वी बरोबर एक महिना अगोदर कोल्हापूर संस्थानातच भरलेल्या सत्यशोधक समाजाच्या वार्षिक अधिवेशनामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी चार सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस ला रयतेच्या मुलांना जर खऱ्या अर्थानं विकसित करायचं असेल तर त्यांना शिक्षण दिल्याशिवाय तरुणोपाय नाही हे ओळखून त्यावेळी रयत शिक्षण संस्थेची घोषणा केली आणि महिन्याभरानंतरच प्रत्यक्षात रयत शिक्षण संस्था या ठिकाणी स्थापन झाली. त्या काळातील महाराष्ट्रातील जी सत्यशोधक समाजाची चळवळ आहे त्या चळवळीला राजाश्रय देण्याचं काम, त्या चळवळीला लोकाश्रय देण्याचं काम, त्या चळवळीला आर्थिक आर्थिक अधिष्ठान द्यायचं काम राजर्षी शाहू महाराजांनी जर केलं नसतं तर हा पुरोगामी महाराष्ट्र खऱ्या अर्थानं घडला असता की नसता हा एक प्रश्न आहे. आणि म्हणून जसा राजा तशी प्रजा असते असं म्हटलं जातं. हा महाराष्ट्र पुरोगामी आणि प्रबोधनाच्या चळवळीचा महाराष्ट्र मानला जातो. तो अशा पद्धतीचे लोकराजे या ठिकाणी होऊन गेले म्हणून तो मानला जातो. आज राजर्षी शाहू महाराजांसारख्या लोकराजांची, लोकनेत्यांची या समाजाला खऱ्या अर्थानं गरज आहे.
कधी नव्हे ती या महाराष्ट्राची सामाजिक वीण जी आहे ती थोडीशी उसवली जाताना दिसते आहे आणि त्यामुळं उद्याच्या काळात एक भयग्रस्त वातावरण पुढे येताना दिसत आहे. आणि म्हणून अशा या काळामध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या केवळ विचारांची नव्हे तर त्यांच्या कार्यकर्तृत्वाची आठवण आपण करणं आवश्यक आहे. समाजाला अशा लोकराजांची खऱ्या अर्थानं गरज आहे आणि या समाजाला जर पुढे न्यायचं असेल, आणखी उंचीवर न्यायचं असेल आणि पुन्हा एकदा हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करायचा असेल तर राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळात.